नमस्कार, शासन GR या यूट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आताच्या घडीची महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. अर्जित रजा रोखीकरणबाबत राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागामार्फत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. वित्त विभागाच्या दिनांक 15/1/2001 रोजीच्या निर्णयानुसार अर्जित रजा रोखीकरण करण्याची 240 दिवसाची मर्यादा 300 दिवसापर्यंत वाढविण्यात आली आहे. तर शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक 9/4/2001 रोजी निर्णयानुसार राज्यातील खाजगी मान्यताप्राप्त प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना लागू करण्यात आली आहे. तर वरील नमूद दिनांक 4/5/2022 रोजीच्या शालेय शिक्षण विभाग शासन निर्णयानुसार दिनांक 1/1/2016 रोजी अथवा त्यानंतर सेवानिवृत्त आणि शासन सेवेत असताना निधन झालेल्या अथवा होणाऱ्या खाजगी मान्यताप्राप्त शाळांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी ज्यांना अर्जित रजा देय आहे, अशा कर्मचाऱ्याच्या रजा रोखी करण्याच्या परिगणनेसाठी वेतन या संज्ञेचा अर्थ हा वित्त विभागाच्या दिनांक 30/1/2019 रोजीच्या अधिसूचनेतील नियम क्रमांक 3-12 नुसार अंमलात आलेल्या मूळ वेतनाच्या व्याख्येनुसार राहणार असल्याचे नमूद करण्यात आले आहे. तसेच अर्जित रजा देय असणाऱ्या कर्मचाऱ्याच्या बाबतीत सुधारित वेतन संरचनेतील वेतन विचारात घेऊन त्यांना नियमाप्रमाणे अनुज्ञेय असणारी शिल्लक अर्जित रजेच्या संबंधितातील रजा वेतनाची सममूल्य रोख रक्कम एका ठोक रकमेत रोखीने प्रदान करण्याचे निर्देश आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.